उन्हाळ्यातलं जास्त तापमान हे मूग पिकाच्या वाढीसाठी उत्तम मानलं जातं. या काळात मुगाचं चांगलं उत्पादन हे मिळू शकतं. उन्हाळी मूग पेरणी करताना कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या सुधारित वाणांची निवड करावी याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. पाण्याची उपलब्धता असलेल्या ठिकाणी रब्बी हंगामातील पिकानंतर उन्हाळी मूग लागवड ही फायदेशीर ठरते. मूग पीक साधारण 60 ते 65 दिवसात तयार होतं. यंदा पावसाच्या लहरीपणामुळे खरीप हंगामातील मुगाला फटका बसला, त्यामुळं खरीप मूग उत्पादनात घट झाली. त्यामुळं तुमच्याकडे जर पाणी उपलब्ध असेल तर उन्हाळी मूग लागवडीचा नक्की विचार करा. मूग लागवडीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. पेरणी फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा ते मार्चचा पहिला पंधरवडा या काळात करावी. पेरणी करताना 2 ओळीत 30 सेंटीमीटर आणि 2 रोपात 10 सेंटीमीटर अंतर ठेवावं. या पद्धतीनं पेरणी केली तर एकरी 5 ते 6 किलो बियाणं हे पुरेसं होतं. पेरणीसाठी घरचं बियाणं वापरत असाल तर दर 3 वर्षांनी त्यात बदल करा. मूग पिकाला साधारणपणे 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या लागतात. यामध्ये पेरणीनंतर जमिनीनुसार 8 ते 10 दिवसांच्या अंतरानं पाणी देण्याचं नियोजन करावं. महत्त्वाचं म्हणजे फुलं येताना आणि शेंगा भरताना पाणी कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी. मुगाचं चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर सुधारित वाणाची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे. मुगाचं अनेक सुधारित वाण आहेत, त्यापैकी फुले चेतक हे 65 ते 70 दिवसात तयार होणारं वाण आहे. हे वाण जास्त उत्पादन देणारं असून भुरी रोगाला प्रतिकारक आहे. या वाणाचे हेक्टरी 12 ते 15 क्विंटल उत्पादन मिळतं. मुगाचे फुले M2 हे वाण 60 ते 65 दिवसात तयार होणारं वाण आहे. हे वाण खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामासाठी शिफारस करण्यात आलंय. या वाणापासून हेक्टरी 11 ते 12 क्विंटल उत्पादन मिळतं. मुगाचं तिसरं वाण आहे विराट. हे वाण उन्हाळी हंगामासाठी उत्तम मानलं जातं, कारण हे वाण 52 ते 56 एवढ्या कमी दिवसात तयार होतं. याशिवाय हे वाण पिवळा विषाणूसाठी प्रतिकारक आहे. या वाणापासून हेक्टरी 10 ते 11 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळतं. याशिवाय उशिरा पेरणीसाठी फुले सुवर्ण या वाणाची शिफारस करण्यात आली आहे. हे वाण भुरी, पिवळा मोझॅक या रोगाला प्रतिकारक आहे. शिवाय मुगाचे वैभव PKV AKM 4, BPMR 145, Utkarsh, Pusa Vaishakhi, BM 4, S8 आणि कोपरगाव हेही वाण आहेत. यापैकी जे वाण उपलब्ध आहे त्या वाणाची पेरणी करा. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर आदिनाथ ताकटे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.